नाशिक काँग्रेस प्रवक्ता हेमलता पाटील यांचा दुर्बीण लावून नाशिकमधील विकास कामांची पाहणी करत असल्याचे एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दोन हजार सतरा साली तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकमध्ये निओ मेट्रो प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली होती. ही घोषणा करून अनेक वर्ष लोटले तरी अद्याप मेट्रो प्रकल्प तरी लांबच, या प्रकल्पाचे भूमिपूजन देखील नसल्याची परिस्थिती आहे. गंगापूर रोड ते नाशिक रोड दरम्यान दोन टप्प्यात मेट्रो नाशिक शहरात सुरू होणार होता, मात्र हा प्रकल्प अद्याप सुरू झाला नसल्याचे सांगत काँग्रेस हेमलता पाटील यांनी सरकारवर टीका केली.
आज दिवसभर एवढी धावपळ करण्याचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी शासनाची एक जाहिरात बघितली आणि त्यामध्ये नाशिक शहरामध्ये निओ मेट्रो धावते अशी ती जाहिरात होती. आज मी अगदी चष्मा लावून दुर्बिणीमधून संपूर्ण शहरभर निओ मेट्रो शोधली, पण मला कुठेच सापडली नाही. दोन हजार सतरामध्ये निओ मेट्रोचं आश्वासन दिलं गेलं, बावीसशे कोटीची तरतूद करणार म्हणून सांगितलं आणि आज दोन हजार चोवीस उजाडले, पण नाशिकमध्ये कुठेही निओ मेट्रो मला सापडली नाहीये. शासनाला हा शोध कुठून आणि कसा लागला मला काही समजलेलं नाहीये. नाशिककरांना मला एकच सांगायचंय, ते तुम्हाला टिपू सुलतानवरती प्रश्न विचारतील, ते तुम्हाला पाकिस्तानला घेऊन जातील, पण तुम्ही त्यांना विचारा की दोन हजार सतरामध्ये आश्वासन दिलेलं आणि खासदारकीच्या निवडणुकीच्या आधी शहरामध्ये निओ मेट्रो धावणार म्हणून सांगितलेलं, आज दोन हजार चोवीस उजाडलं तरी राज्य सरकार त्यांचं असताना आणि केंद्र सरकार त्यांचं असताना निओ मेट्रो कुठे गायब झाली? फक्त ती जाहिरातीतूनच कशी दिसते आणि नाशिककरांच्या वाट्याला अजूनही निओ मेट्रो का आली नाही असं त्यांना विचारा. आणि असं विचारलं तरच नाशिकचा विकास होईल, नाहीतर आपण याच चक्रामध्ये अटकून राहू.
मागच्या काही दिवसांपूर्वी सरकारकडून दाखवण्यात आलेल्या एका जाहिरातीत नाशिक शहरात मेट्रो प्रकल्प सुरू असल्याचे सांगण्यात आले होते. नेमकं हे मेट्रो प्रकल्प शहरात कुठे सुरू झाले आहे याबाबत दुर्बीण लावून पाहणी करत या माध्यमातून एक अनोख विरोध सोशल मीडियाद्वारे विरोधकांना दिला आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.